नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार. आज आपण आलेलो आहे लोणी मार्केट, सर्वात मोठं मार्केट आहे मित्रांनो. इथं सगळ्या टॉपच्या टॉप क्वालिटीच्या गाया मिळत्या मित्रांनो. बघा बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे या. बघा बघा मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, पहिलं टॉप क्वालिटीच्या कारवडी आहे, दोन दोन दात. बघा, सर्व टॉपच्या गाई राहते मित्रांनो इथं. हे बघा, ही पण बघा. बघा मित्रांनो, मार्केट किती फुल भरलेलं आहे. नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. हबीब सुलतान शेख, साकूर.
राहणार साकूर. आज किती गाई आणलेल्या आपण मार्केटमध्ये?
आज होत्या 10.
10 गाई आणलेल्या आहे का?
हा,
किती विक्री झाल्या, किती राहिल्या?
5 इकल्या, 5 राहिले आता.
5 विकल्या, 5 राहिल्या का?
हो, हा जोड आहे 1.40चा.
हा जोड दिसतोय, हा कसा आहे? 1.40चा. दोन्ही पहिला रुई का?
एक पहिलं, हा दोन्ही पहिलं.
दोन्ही पहिला रुई का?
हा, 4-4 दात.
4-4 दाते. दुधाची काय गॅरंटी?
तुझे 17-18, 17-18.
17-18, 17-18 लिटर का?
हो
आपण स्पेशल व्यापारच करतो का?
हो, या पर या.
आपण शेतकऱ्यांचे गाय घेतो का कसं?
शेतकऱ्याला घेतो.
शेतकऱ्याच्या घरगुती जाऊन, खेड्यावर जाऊन का?
घरगुती घरगुती शेतकरी कोट्यावर. हो, खेड्यावर.
बरं, आज कसं आहे मार्केटची रेंज काय आहे?
आज जरा मार्चमुळे जरा थंड आहे आज.
थंड आहे का?
हो, शेत कमी आहे आज.
शेतकरी नाही का गाई घ्यायला? शेतकरी कमी आहे.
हो,
आपण कोणते कोणते मार्केट करतो म्हणजे लोणी,
आळा फाटा करतो, लोणी करतो.
कोपरगाव वगैरे?
हा, कोपरगावला नाही जाते.
कोपरगाव नाही जाते का?
हा,
बघा मित्रांनो, काय रेट सांगितले यांची?
यांचे काय सांगायला 1.35.
1.35.
हो,
बघा मित्रांनो, यांची 1.35 सांगायला दोन्हीची. अजून कोणते काही आपल्या या पण दिलेलं आहे काही?
आता ही बाकीचे पण दिल्या ती. हो,
हो का? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
9881 61 29 80.
9881 61 29 80.
हो,
चालन शेठ, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. काय लय शांत आहे ती.
मित्रांनो बघा.
बरं.
नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अकबर शेख,
अकबर शेख. आपण कुठले?
कोपरगाव.
कोपरगाव.
हो, झगडे फाट्यावर.
कोपरगावमध्ये कुठं शेठ? दगड्याच्या पाट्यावर राहता का आपण? आपण व्यापार करताय, शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आज आपण किती गाई आणलेल्या आहे लोणी मार्केटमध्ये?
15-16 आणलेले.
15-16 गाई आणलेल्या आहे का?
हा,
आता काही विक्री झालेल्या आहे का?
5-6 झालेले.
5-6 विक्री झालेला आहे का? आता हा जोडा धरलेला आहे तुम्ही, 3 गाय आहे, कशा आहे? किती किती वेळ येतात ते?
ती पाहिल्यावर.
सगळ्या तिन्ही पहिलं रोय का?
हा,
थोडी वाढा बरं पुढं.
बघा मित्रांनो, तिन्ही पहिला गाई आहे. दाताला कशा आहे शेट या? एक दोन दात आहे मित्रांनो ही ढवळी, ही चार दात आहे आणि ती सहा दात आहे मित्रांनो. बघा खाली पण मस्त लागले. शेट यांची रेट काय आहे?
90 90 हे 55.
55 का? बघा मित्र, ही जनलेली का? सगळे जणायला आहे. ही 55 आहे मित्रांनो. बघा ही छोटी आहे, सहा दात, ही 55,000 रुपये. हिचे या दोन्हींचे 90,000 रुपये मित्रांनो. बघा टॉप क्वालिटीचे, खाली पण मस्त लागलेली आहे, एकच नंबर. शेट मार्केटची परिस्थिती काय आहे? हो
बरी आहे, जरा कमी.
बरी आहे का? आज मार्च एंडमुळे काही थोडं शेतकरी कमी आहे काही?
हा, थोडे शेतकरी कमी आहे.
कमी आहे का? शेट आपण कोणते कोणते मार्केटमध्ये गाई नेतो विक्रीसाठी?
कोपरगाव, लोणी.
हा, कोपरगाव, लोणी, अजून कोणते गाई आपल्या?
हा बस. काय आपल्या बस.
एवढ्याच आहे का? बघा मित्रांनो, गाई मस्त लागलेले आहे. रेटमध्ये काही होईल का शेट?
हा, होईल ना कमी जास्त.
कमी जादा होऊन जाईल का? आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं.
8788 7072 06.
8788 7072 06. चालेल शेठ, धन्यवाद. बघा मित्रांनो, सगळ्यात मोठा बाजार भरतो गाईंचा लोणी मार्केट. लोणीला सगळ्या टॉप क्वालिटीच्या गाई येत्या, रेट पण व्यवस्थित, हर प्रकारची गाई येते, हलक्या भारी सगळ्या. हे बघा. नमस्कार भाऊ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. जब्बार पठाण,
जापार पठाण, राहणार
प्रवरानगर.
प्रवरानगर, लोणी.
हा,
लोणी त्या का. आज किती गाय आणलेले आहे आपण मार्केटमध्ये?
गाय 7 होत्या,
7 होते, आता किती राहिले?
3
3 राहिले. कोणते कोणते गाय आपले 3? या दोन आहे का आणि ही एक आहे का? ही कशी आहे?
जणायला 2 दात.
दोन दात पहिल्यावर कारोड जाणायला आहे का? काय रेटची?
सांगायला 45,000.
सांगायला 45,000 रुपये. कसं आहे मार्केट लेवल काय आहे आजची?
लय कमी आहे.
लय कमी आहे का?
हा,
काय वाटतं वाढल का काय दुधाला तर बाजार?
दुधाला भाव आहे पण गिरेक नाही मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये गिराईकच नाही गाई घ्यायला. बघा मित्रांनो, सगळे आपण आता 2 मार्केट केले, सगळ्यांचं तेच म्हणणं आहे, दुधाला बाजार आहे पण मग गायींना बाजार नाही आहे,
मार्केटमध्ये गिरेक कमी आहे.
गिराईक कमी आहे. तरी आज शेवटचं मार्केट वाटतं मार्च एंडमुळं आज याचं म्हणजे मार्चचा फटका बसलेला आहे ना.
हा, मार्चचा भरपूर फटका बसला मार्केटला.
चालेल शेठ, हिचं 45 सांगितलं, 40 पर्यंत सोडायची इच्छा असेल आपली.
हा, नाही 40च्या कमी सोडू, 1000-500 इकडे तिकडे.
40च्या कमी सोडायला तयार आहे. बघा मित्रांनो, एवढं मार्केट पडलेलं आहे, डाऊन झालेलं. दुधाला कधी चालन ही?
दुधाला हे 14 लिटर पर्यंत चालेल पाहिजे.
14 लिटर पर्यंत चाल तुमचं वाटतं बा तुम्हाला असं. ही सांगा, ही कशी आहे?
हे 2 दात कालवड आहे.
दोन दात आहे. हिला किती टाइम आहे?
हिला एक 10-11 दिवस
10-11 दिवस बाकी गेला. बघा मित्रांनो, 10-11 दिवस बाकी. हिची काय किंमत सांगितली?
हिचे 41.
हिचे 41,000 रुपये. बघा मित्रांनो, हिचे 41,000 रुपये. ही पण आपलीच आहे का?
विकली का? काय रेटची विकली?
43 ला विक.
43ला विकली. तिला किती टाइम होता?
तिला 5-6 दिवस.
5-6 दिवस टाइम होता का? बरोबर शेठ, धन्यवाद. चालेल, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9730562642.
9730562642. चालेल मी, धन्यवाद. ठीक आहे, चला. बघा मित्रांनो, टॉपच्या गाई आहे सगळ्या. नमस्कार भैया, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नासिर पठाण,
नाशर पठाण, राहणार निर्मळ पिंपरी,
निर्मळ पिपरी. हा, राहता तालुका, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. आपण व्यापारी आहे का?
हा, व्यापारी.
आपण कोणत्या कोणत्या मार्केटमध्ये गाई नेतो?
आपण फक्त लोणी बाजार करतो.
लोणी बाजार. आज किती गाई आणलेली आहे लोणी मार्केटमध्ये?
आज 9 गाय आणल्या, 4 झाल्या, 5 राहिल्या.
9 गाय आणल्या. किती विक्री झाल्या, किती राहिले? 4 झाले, 5 राहिले. ही हातात धरलेली कशी?
हा, ही प्युअर HF आहे.
प्युअर HF आहे का? किती वेळ येतात ती?
ही पहिल्या दोन दात आहे.
पहिल्यावर 2 दात आहे का?
हा, याच्या पोटात आता आरमाडाचा सिमेंट आहे.
आरमाडच सिमेंट्स आहे का?
हा,
तुमच्या त्याचा काही रेकॉर्ड आहे का?
आणि त्याची आईने दिलेलं 29 लिटर दूध.
29 लिटर दूध याच्या आईनं दिलेलं आहे का? आता हिला आरमाडा बघा मित्रांनो, हे बेतचा आरमाडा भरलेला आहे हिला.
हा,
बिल्डिंगची कारवड आहे. ही कोणत्याची सिमेंटची?
ही डेन्मार्कची.
डेन्मार्कची का? बघा मित्रांनो, डेन्मार्क सिमेंटची आहे आणि हिला आरमाडा भरलेला आहे. काय कशी चालन आता दुधाला?
दुधाला का साधारणतः 20-22 लिटर चालेल.
20-22 लिटर गॅरंटेड चालन का? बघा मित्रांनो, 20-22 लिटर गॅरंटेड चालन. काय किंमत सांगितली?
हिची सांगायला आहे ना 1.5 आहे, पण फायनल 90,000 घेऊन टाकू आपण.
1,05,000 रुपये किंमत आहे. फायनल 90,000 रुपये घ्यायचे. अजून कोणत्या गाई आपल्या?
या सगळ्या आपल्या हातात धरलेल्या.
ही पण आपली आहे का?
हा, ही पण आपली.
त्यांना इकडे आणायला लावते काय?
नाही, व्यवहार चालू आहे, 2 मिनिटं फक्त.
व्यवहार चालू. ही कशी आहे?
ती एक काळी मोठी पाठी जाऊन.
ही कशी आहे?
ही पहिल्यावर होईल चार.
ही किती दाताला कशी?
4 दात.
4 दात आहे का? बघा मित्रांनो, दाताला 4 दात आहे. एकदम व्यवस्थित गाई ही पण. हिची काय किंमत सांगितली होती?
हिची 75,000 रुपये.
75,000 रुपये सांगितली होती का? ही कोणत्या सिमेंटची?
ही HFची
HFची का? ही काय ब्रिडिंगचा माल नाही असा विषय हो.
ब्रीडिंग एवढं.
ठीक आहे. ही कशी चालन दुधाला?
हा, ही द्यायला पाहिजे 17-18 लिटर.
17-18 लिटर दूध द्यायला पाहिजे का? बघा मित्रांनो, 17-18 लिटर दूध द्यायला पाहिजे तिला. तिची 75,000 रुपये सांगता. फायनल केवढ्याला सोडशाल?
करू 1000 2 5 हजार कमी करून टाकू.
चालू आहे का व्यवहार? कसे मागताय ते?
ते जोड्याचं चालू आहे. ते 2,25,000 ला मागते, 2.30 सांगितलेले.
कोणत्या कोणत्या जोड्याचे?
हे जोड आहे.
तो जोड्याचे 2 लाख.
हा, 1,25,000 ला मागते, 2.30 सांगितले.
हा असं आहे का? 1,25,000 मागताय का? तो कसा आहे जोडा?
ते पहिला रोज
पहिला रोई का? दाताला कसे?
4 दात 6
2 दात दात आहे का? बघा मित्रांनो, 2 दात दात आहे.
2 दात.
टॉप क्वालिटीचे आहे आपण. बघा, हे कसे द्यायचे आहे फायनल? फायनल कसे द्यायचे आहे त्या?
ते 1,25,000 ला मागते, 31.
एक होत आलेलं आहे, होऊन जाईल का?
त्याचा व्यवहार होत आलेला 27-28 ला होऊन जाईल.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. अजून कोणती? ही काळी पण आपली आहे का? आण दादा इकडं.
तिकडच जा, तिकडच जा, जा तिकडे.
हो दादा, मध्ये हे बघा मित्रांनो, ही पण मोठ्या मापाची आहे. ही किती वेळा ते? किती वेळा ही? दुसऱ्यांदा. पहिल्यावर किती लिटर पिळलेली? 24 लिटर पिळलेली. बघा मित्रांनो, पहिल्यावर 24 लिटर पिळलेली आहे. हिची काय किंमत सांगितली? हा
त्यांना विचारा.
शेठ, तिची काय किंमत सांगितली त्या काळीची?
काळीची 1,10,000.
1,10,000 रुपये. खेळी द्यायचे काय होईल?
हे द्यायची करून टाकू तुम्हाला एक लाखापावतो.
करून टाकशाल का? आपण फक्त लोणी मार्केटमध्ये येतात का?
हो, आपला गरीब राहतो, गरीब माल असतो आपण.
घरी पण का? आपले एकदम ॲड्रेस द्या फिक्स आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
आम्ही राहणार निर्मल पिंपरी, शिर्डी रोड, पाटाजवळ यायचं, कॉल करायचा तुम्ही, येऊन जाऊ आपण घ्यायला तुम्हाला.
हां हां, आपल्या घरी घरी गाय राहत्या का?
घरी 20-25 गाय राहते कंटिन्यू, टॉप माल गॅरंटेड सगळं तुम्हाला गॅरंटी, दुधाची गॅरंटी देऊ.
कंटिन्यू गॅरंटेड गाय मिळेल. हा, सडाला अंगाला बांधून राहशाल, गॅरंटेड.
सडाला अंगाला दुधा घरून गाय घेतली तर दुधाची गॅरंटी.
घरून गाय घेतली दुधाची पण. ठीक आहे, धन्यवाद. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
या ना 7709679586.
चालेल दादा, धन्यवाद.
तिथं तिथून
नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा.
नमस्ते, बोला. आलम पठाण,
आलम पठाण. आपण राहणार कुठे?
परवारनगर.
प्रवरानगर. आपण आज किती गाई आणलेले आहे मार्केटमध्ये?
15 गाई,
15 गाई आणलेल्या आहे. आपल्या गाई किती विक्री झालेल्या आहे आता?
11 एकरी आहे, 4 राहिल्या.
11 विक्री झालेल्या, 4 गाई राहिलेल्या आहे. ही गाय आपली का?
हा, ही जनेल आहे.
ही गाय कशी आहे? जनलेली का? किती वेळ येतात जनलेली?
हो, पहिले होता
पहिल्या वितात जनलेली का? किती दिवस झाले हिला जणून?
4 दिवस,
4 दिवस. आता किती लिटर दूध वरती?
आता 12 लिटरवर फिक्स.
12 तर फिक्स दूध आहे का? काय किंमत काय सांगितली?
ती दिली 45ला
45,000 रुपयाला दिली. खाली काय होतं?
कालवड.
कालवड होती का? चालेल, ठीक आहे. ही कशी आहे?
ही कच्ची आहे थोडी, एक 10-12 दिवसाची.
10-12 दिवसाची कच्ची का? किती वेळ येतात ही?
ही तिसऱ्यांदा आहे, दाताला एकदम हवारीवर आहे.
तिसऱ्यांदा आहे. दाताला कशी आहे? हवारीवरती का? दुधाला काहीच चालेल?
दुधाला 22 लिटर.
22 लिटर फिक्स चालेल का?
हो,
बघा ना, 22 लिटर फिक्स चालेल. काय किंमत सांगितली हिची?
तिचे 60,000.
60,000 रुपये सांगितले का? 60,000 रुपये. काय होईल हिची फायनल?
हो, थोडं कमी जादा करून देऊ.
कमी जादा करून द्याल का?
हो,
ठीक आहे, चालेल. ही कशी आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हो, दाताला इकड दात करते.
दाताला कडदात करते का? बरं, बघा मित्रांनो, कडदात करते, दुसऱ्यांदा आहे. हिची काय किंमत सांगितली?
65,000.
65,000 रुपये. कमी जादा होऊन जाईल ती, चालन.
कमी जादा करून ती पण देऊ.
ही कशी शिंगाची?
ही शिंगावाली आहे,
ही कशी आहे?
हा, हे बी तिसऱ्या धंदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? किती टाईम येईल?
हिला आली 2-3 दिवसावर.
2-3 दिवसावरती. काय दुधाची काय गॅरंटी हिची?
दुधाचे 20 लिटर आहे हो.
20 लिटर गॅरंटी आहे. टाईम काय आहे जाणायला अजून?
जाण्याला 2 दिवसात जा खाली होईल.
2 दिवसात खाली होऊन जाईल. चालेल. याची काय किंमत सांगितली?
तिची 60 50 पर्यंत देऊन टाकू.
60 होऊन जाईल. 50ला देऊन टाकेल. हो. ही आपलीच आहे का?
हो.
ही कशी आहे?
ही बी जाणायला मांडीवर.
जणायला आहे का? हिला किती टाईम आहे?
तिला 15 दिवस.
15 दिवस टाईम आहे का? बघा, हिला 15 दिवस टाईम आहे. ही कशी होईल?
ही फायनल 65 पर्यंत देऊ.
फायनल 65ला द्यायची. बघा मित्रांनो, फायनल 65,000 रुपये द्यायचे. ठीक आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
7972
7972 13 60 72.
13 60 72.
धन्यवाद. चालतंय. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
शाहीदचे.
शाहीद शेख. आपण राहणार कुठले?
पिंपरी.
पिंपरी, निर्मळ पिंपरी.
हा.
ठीक आहे. आज किती गाय आणले होते मार्केटमध्ये?
10.
10 गाय आणले होते. आता किती गाय राहिलेलं आहे?
3 गाय राहिले.
3 गाय राहिल्या का? कशा आहे या?
दोन दोन दाते पहिलं.
तिन्ही पहिलं रुई का? वडा बरं. काय किंमत सांगली दादा यांची?
75.
सगळ्यांच्या 75चा भाव आहे का? दुधाला काय चालतील या?
17 18 17.
17-18 लिटर चालतील का? खेड्यावरचं माल आहे का?
हा, खेड्यावरच माल.
खेड्यावरचं माल आहे का? फायनल काय होईल का कमी?
हा, 5-1 हजार कमी होईल.
5-5 हजार रुपये कमी म्हणून 70-65 पर्यंत देऊन टाकशाल का?
हा, देऊन टाकू.
देऊन टाकशाल भाऊ. आज मार्केटची काय काय परिस्थिती?
चांगली होती.
चांगली होती का?
हा.
आपल्या गाई कशा गेल्या आजच्या?
चांगली आहे.
चांगल्या गेल्या का? आपण घरी पण गाई ठेवतोय का आपल्या गोट्यावरती?
हा. हा, गोट्यावर आहे.
घरगुती गाय विकताय का?
हा, घरगुती.
ठीक आहे. यांना टाईम किती जाणायला?
8-10 दिवस, 8 दिवस.
8-10 दिवस बाकी आहे का? बघा मित्रांनो, 8-10 दिवस बाकी आहे. 17-18 लिटर दूध देतील. चालेल दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
93 59 88 88 03 81.
9359 880381. चालेल, धन्यवाद शेठ.
तुमचे 70 काय बोलणार की बोला.
नमस्कार भैया, आपलं नाव सांगा.
माझं नाव शाहरुख शेख.
आज किती गाय आणलेले आहे मार्केटमध्ये आपण?
दोन गाय.
2 गाय आणलेल्या आहे का? हे कशा आहे गाय? किती किती वेळात आहे?
हे दोन्ही पहिलं रुई.
पहिला रोई का? दाताला कशा आहे?
दोन दोन दात.
2-2 दात आहे का? बघा मित्रांनो, पहिला रो गाई आहे, 2-2 दात आहे. मोठ्या मापाचे आहे भरपूर. दुधाची कशी चालतील या?
हे आता पहिलं रुई.
दुधाला काय चालतील?
हे 20-20 चालतील आता.
20-20 लिटर चालतील का? काय काय ऑफर काय?
1.60.
1.60 दोघींचे का? दोघींचे 1.60 आहे. बघा मित्रांनो, 80-80 हजार रुपये ऑफर आहे. कासत पण मस्त आहे, एकदम मस्त आहे.
हात लावतो कोणी हात लाव, तुम्ही का हात लावा कुठून ते नाही बघ.
दोन्ही चार चार जाते. ठीक ठीक. काय होईल एक फायनल? व्यवहार आले हो, कमी जादा होऊन जाईल ना? चालेल, ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
80 10 36 32 54.
80 10 36 32 54. ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार भैया, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव शोएब शेख, राहणार पिंपळगाव.
शोएब शेख, राहणार पिंपळगाव. आपण शेतकरी का म्हणजे व्यापारी का? किती गाय आणलेले आज मार्केटमध्ये?
गाय आज आणल्या त्या 12
12 गाय आणल्या होत्या त्या. कशा कशा आहे गाई?
गाय. आता आजचा बाजार थोडासा थंड असल्यामुळे गाई थोड्या कमीच गेल्या.
कमीच गेल्या का? किती गाय विक्री झालेल्या आहे?
गाय आपल्या फक्त 5 विकल्या,
5 गाय विक्री झालेल्या का? किती गाय राहिलेल्या अजून?
अजून 7 बाकी.
7 गाय बाकी. बघा मित्रांनो, 7 गाय बाकी, 5 गाय विक्री झालेल्या आहे. मार्केटची परिस्थिती थोडी डाऊनच आज. आज या दोन गाय दिसत आहे, काय रेटचं आहे?
एक गाईंची सांगायला दादा 1,30,000 आहे.
30,000 रुपये. 1,30,000 रुपये सांगायला आहे. फायनल फायनल काय द्यायचं आहे?
फायनल फायनल देऊन टाकू त्यांना 1,20,000.
20,000 रुपयाला. किती वेळ येतात या?
गाय दुसऱ्यांदा आहे,
दुसऱ्यांदा. दोन्ही दुसऱ्यांदा आहे का? दुधाला कसं आहे?
दुधाला 10-10 12-12 लिटर.
10-10 12-12 लिटर दुधाचे आहे का? बघा मित्रांनो, 10-12 10-12 लिटर दुधाचे आहे. दुधाला थोडं कमी चालते. दाताला कसं आहे?
दादाला साईज आहे दादा.
6-6 दात आहे. ठीक आहे. ही आपलीच आहे का?
नाही, ती आपली ही गाय, ही एक गाय, ही मोठी आहे.
मग आपल्या कोणत्या अजून? ही आपली मोठी, ही कशी आहे?
हा मोठी आहे. ही दुसऱ्यांदा आहे,
दुसऱ्या वेतात आहे का? बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे. खाली एक नंबर लागलेली. दाताला कशी?
दाताला साईज आहे ती.
6 दात आहे. बघा मित्रांनो, 6 दात, दाताला थोडी एक नंबर वस्तू आहे मित्रांनो. काय रेटची?
सांगायला ती 1,45,000 आहे.
1,45,000 रुपये का? किती टाइम येईल जाण्याला?
तिला 5-6 दिवस गेला.
5-6 दिवस घेईल का? बघा मित्रांनो, वड दादा इकडे काही. बघा मित्रांनो, 6 दात वासरी, दुसऱ्यांदा, मोठ्या मापाची एकदम. काय होईल हिची फायनल?
फायनल देऊन टाकू त्यांना 1,30,000.
1,30,000 रुपयाला. अजून कोणती गाय आपली? ही एक आहे का? ही कशी?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या. काय किंमत सांगितली तिची?
सांगायला तिचे 45,000 आहे. नाही नाही 45,000.
1,45,000 रुपये. नाही, 45,000 रुपये. ठीक आहे दादा, आपण आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
72 19 47 40 42.
40 42. आपण कोणते कोणते मार्केटमध्ये गाई नाही?
आपण आळे फाटा, लोणी, नाही कोपरगाव.
हां, कोपरगावला नाही आणते का? कोपरगाव नाही आणते. ठीक आहे दादा, धन्यवाद.
अरे क्या नाही ना.
याचा गाडा एक व्हिडिओ.
नमस्कार भाई, आपलं नाव सांग.
जाबीर शेख.
साहेब शेख. आपण राहणार कुठं?
अशोकनगर.
असू ना. आई या गाई कशी?
काय मांडीवर काय.
मांडीवरती. किती वेळ ती?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? दाताला कशी?
साधा.
6 दात आहे. दुधाची काय गॅरंटी?
25.
25 लिटर फिक्स. काय किंमत सांगितलं?
सांगा एक 51.
1.51. वाढा बरं गाई थोडी. ही कशी?
दुसऱ्यांदा मांडव.
दुसऱ्यावर नाही का? मोठा बघा मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे, एकदम व्यवस्थित आहे. 1,51,000 रुपये किंमत सांगितली. काय होईल गाई द्यायची?
गॅरेज तुम्ही बोलायचे.
तुम्ही बोलायची व्यवहार चालेल, होऊन जाईल कमी जादा. ठीक आहे. आता किती गाय आणलेले आहे आपण? सहा गाय आणली. ही कशी वाडा भरता पुढं? ही किती वेळा ते? ही किती?
हे दोन दात बच्चे.
दोन दात बच्चा आहे का? पहिला रो. हिची काय किंमत सांगितली?
हे सांगाल एकदा.
एकदा हिचे एकदा सांगायला आहे मित्रांनो बघा. ठीक आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा. कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
9850.
9850 92 81.
81.
झाले, धन्यवाद. नमस्कार भैया, आपलं नाव सांगा.
नमस्कार. आसिफ पठाण.
आसिफ पठाण, राहणार राहुरी.
राहुरी.
आपण आज किती गाय आणलेल्या आहे मार्केटमध्ये? 11 गाय आणलेल्या आहे. कोणते कोणते येतात गाई?
दुसऱ्यांदा, पहिलं रू, तिसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा, पहिलं, तिसऱ्यांदा. किती गाई बाकी आहे आपल्या विक्रीच्या?
चार आहेत.
4 गाई आहे का? वडाभारी ही गाई किती वेळा ते?
पहिलं रू.
पहिला रुई का? दाताला कशी?
दोनदा ते.
दोन दात आहे. बघा मित्रांनो, दोन दात वासरी. काय किंमत सांगितली?
सांगायला 75 आहे.
सांगायला 75 आहे. घे द्यायची काय होईल?
होईन ना थोडंफार इकडे ते.
थोडंफार तरी
5-10 हजार होईन इकडे ते.
होईल का? बघा मित्रांनो, ही कशी?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दाताला कशी?
6 दात आहे.
सहा दात आहे दुसऱ्यांदा. बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा सहा दात. दुधाची काय गॅरंटी?
20 लिटर दे.
20 लिटर फिक्स देईल का? हिची काय किंमत सांगितली?
हे सांगायला 55.
सांगायला 55,000 रुपये. बघा मित्रांनो, सांगायला 55,000 रुपये. बाकी कोणते गाई अजून आपल्या?
अजून एक गाय.
ही एक गाई, ही कशी?
हे बी दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
22-23 पेले.
22 ते 20 लिटर पिळलेली. दुधाला कशी चालन?
दुधाला 20च्या वर देईल.
20च्या वर देईल. बघा मित्रांनो, 20 लिटरच्या पेक्षा जास्त दूध देईल. अजून कोणती?
एवढे तीन राहिले.
एवढे तीनच राहिलेले आहे का? आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9307 90 41 07.
9307 90 41 07. चालेल, धन्यवाद दादा. मित्रांनो बघा, भरपूर व्यापाऱ्यांच्याच मुलाखती घेतलेल्या आहे, कारण शेतकरी काही गाई घेऊन नाही, ती शेतकरी फक्त खरेदी करण्यासाठी येते. बघा
याला पस्ता नाही करायचं याला फक्त.
बघा. नमस्कार भैया, आपलं नाव सांगा.
आसिफ शेख.
आसिफ शेख, राहणार पारगाव.
बारगाव सुरू आहे.
ही गाय कशी आहे?
खाली व्हायला आहे.
खाली व्हायला किती वेळ येतात ते?
यात दुसरा नाही.
दुसऱ्या. बघा ना, दुसऱ्या येतात ते. थोडी वाडा भर पुढं. मग मस्त मोठी मापाची गाय मित्रांनो बघा. काय किंमत सांगितली बाई याची? 1,05,000 रुपये. किती टाईम येईल?
याला काय 5-6 दिवस टाइम.
5-6 दिवस टाईम आहे का? काय दुधाला कसं चालन?
दुधाला सध्या 25 पुढे.
25च्या पुढं 100% देईल.
100%.
5-6 दिवसात खाली होईल का? बघा मित्रांनो, 1,05,000 रुपये किंमत सांगितली, 25च्या पुढं दूध देईल असं त्यांचं म्हणणं आहे.
काहीतरी कमी जातो करू आपण यावर.
व्यवहारात बसले कमी जादा होऊन जाईल. ही पण आपलीच आहे का?
हा.
ही किती वेळ जाते?
दुसऱ्यांदा आहे.
हा.
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे. मोठं वापस. किती गाय आणलेल्या आज? किती गाई आहे आपल्या?
आपल्या माझा तीन गाय होत्या.
तीन गाय होत्या, दोन विक्री, एक विक्री झाली, एकाच दोन राहिले. बरं ठीक आहे. तिची काय किंमत सांगितली?
कोणती?
तिची?
त्याची 31.
1,30,000 रुपये. दाताला कशी आहे ती?
ती साईज ती.
सहा दाते. दुधाला दुधाला कसं चालेल?
हा, ती 25 रुपये.
25 पोच चालेल का? चालेल. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9552 58 9186.
9552 58. चालेल, ठीक आहे दादा, धन्यवाद. मित्रांनो बघा, मित्रांनो बघा, मित्रांनो शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.